सगळं आम्हाला ऑर्डर दिलेली आहे.
हो, पण आज उद्या तुम्ही
नाही नाही
हे
येताना दुसरा गट
साहेबांना नकाशा घ्या
आम्हाला इथं बघायला वेळ नाही किंवा हे
नंबर टाकताना आणि तुम्ही
तुम्ही, बघा वेळ नाही
आम्हाला
खुला करा म्हणता, मग हे
मग ते
सांगितलेलं नाही.
चुकीचं आहे ना.
आम्हाला हे आम्हाला सांगितलं, आम्ही म्हणू शकत नाही, आम्ही तसं म्हणू शकत नाही.
अर्धवट ऑर्डर आहे सर, अर्धवट ऑर्डर आहे ना ती.
आम्हाला जी ऑर्डर दिली आहे त्या ऑर्डरचं फॉलो करणार, अडवलेला रस्ता
जशी अहो फॉलो करायला मग अर्धवट
अहो दादा,
दुसरा विषय काय?
ऑर्डर आहे ती.
तुम्हाला अर्धी वाटती ना तर त्या
हा, तुम्ही अपील दाखल करून तिथं हे सगळं रस्ता
नाही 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 नाही, आता पूर्ण केली पाहिजे ऑर्डर, पण असं अन्याय करताय तुम्ही, मग ऑर्डर पूर्ण करा ना
थांबा ना साहेब, मग तोपर्यंत थांबा ना तुम्ही. का कारवाईला काय करताय तुम्ही? आतून तुम्हाला पर्यायी
तुम्हाला
म्हणा.
रोड आहे ना साहेब,
जर ऑर्डर पसंत नाही पडली तर वर अपील करा.
अहो ही प्रोसेस आहे ना सर,
पर्यायी रोड आहे ना. तुम्हाला काय अडचण आहे?
हो ना मग कुणाला आम्हाला रस्ता खाली करा, अडचणी बघायचं काम
तुम्हाला रस्त्याला जाण्या येण्याची कुणाला कुणाला अडचण आहे सांगा. ऐका, तुम्हाला आतून
आम्हाला
नाही
ऐकून घ्या, ऐकून तर घ्या.
रोड आहे ना जायला यायला साहेब. अहो आतनं रोड आहे राव,
हे बघा, अडचणी बघायचं
नाही होऊ शकत नाही हे विषय, नाही होऊ
नगरपंचायतचा रोड आहे आतमधनं राव.
ऐकून तर घ्या ना.
शकत नाही.
अहो काय साहेब ऐकून घ्या ना, सरळ सरळ अन्याय करताय राव तुम्ही.
काय उत्तर सर?
नाही नाही, अजिबात नाही.
त्यांचे दोन पत्राचे तुम्हाला
हा
तो आदेश आहे, ऐकून घ्या तुमचं, तुम्ही काढा आणि अपिलात जावा,
निकाली काढा म्हणले पत्र, ते बी कारवाई करा ना तुम्ही. 6-6 महिने 4 वर्ष झाले ते नगर
आम्ही अपिला जायला आम्हाला वेळ तुम्हाला
नाहीतर आम्ही
साहेबांचे लोक चर्चा करतात
काढा आधी, मग अपिलात जा न मग बंद करा.
नाही साहेब.
इकडे अधिकारी आहेत, ह्यांचे साहेबांचे काय विषय असणार?
हो, आपल्या साहेबांचं नाही वाद घाला, तुम्ही निकाली का काढा
हा, इकडे बोलायचं आपण साहेबांना नाही बोला डायरेक्ट.
त्यांचं तुमचं ऐका, ते तुमचं काय असेल ते दुसरा विषय आहे.
सध्याचे आदेश आहे ना, नाही नाही नाही, एक ऐकून घ्या, एक ऐकून घ्या.
जो आता काय आदेश आलेला आहे ते आता जो काय आदेश आलेला आहे त्याचा फक्त इम्प्लिमेंटेशन करा.
ज्या वेळेस वरची कारवाई थांबा ना, वर ज्यावेळेस कारवाई केली जाते, हायकोर्टात ज्यावेळेस जाते खाली प्रकरण नाही.
ऐका ऐका, हे
तुम्ही जर वरचा आदेश लांबवता तर माझी तुमच्याकडे प्रकरण पडेल, तुम्ही त्याची अंमलबजावणी का करा नाही? तुम्ही असं नाही सर, कसं होतंय रिस्क सर, एखाद्या वरच्या कोर्टात गेला तर खालची प्रकरण नील लागतात. तुम्ही आता आम्हाला तहसीलदारांच्या कोर्टात नेले तर तुमच्याकडे पेंडिंग एक प्रकरण नील का करा ना तुम्ही?
ते प्रकरण वेगळं आहे, तहसीलदारांचा आदेश वेगळा आहे.
अहो साहेब असं नाही, असं नाही, एकच
नगरपालिकेचे अर्ज असतात
तसं
विषय आहे तो, एकच विषय आहे साहेब, असं नाही.
हे कुणाचं आहे? हे कुणाचं आहे?
विषय असू दे, आज बघा ऑर्डर कोणाची आलेली आहे, काय विषय
ते तहसीलदारांचे.
अहो साहेब आमच्या
आहे, त्या ऑर्डरचं इम्प्लिमेंट करणं एवढाच विषय आहे.
त्यांचं नाही हे पत्र,
अर्जाला उत्तर द्या ना तुम्ही.
मग ते तुम्ही फॉलोअप घेऊन तिथं करून घ्या ना, मग काय असेल ते.
ना अहो 10 वेळा फॉलो पाहिजे, स्मरणपत्र दिल्यात राव इथं.
त्यांचं ऐका ना, हे वाचा की तुम्ही,
ते तिथल्या ऑफिस ऐका, जे
असं नाही साहेब, असं
वाचा की, हे
त्या ऑफिसला आहे त्या ऑफिसला तुम्ही
नाही, असं नाही. तुम्ही
वाचा की,
तिथं हे करून घ्या,
तुम्ही तुम्ही
अहो ही तारीख वाचा,
तसा विषय नाही.
आमच्या अभिव्यक्तीचं
ही तारीख वाचा.
असू देत की
ही नाही दिसत का तुम्हाला?
वाचा घ्या पत्र.
काय आहे, काय आजची ऑर्डर काय काय
हे वाचत नाही का? हे दिसत नाही का
काय पहिलंच
बरं, हीच ऑर्डर आहे का?
तारीख तुम्हाला?
पत्र दिले हो.
ही तारीख दिसत नाही का?
आजची ऑर्डर आहे काय?
ही तारीख कशी
पत्राच्या नंतर विषय नाही हो.
सगळ्यांना आहे तुमचं, आता ते काढा, जाऊ द्या रस्ता, नाही मग कारवाई होईल.
दिसली तुम्हाला? थांब एक मिनिट, थांब थांब, असू दे असू दे, थांब, मला बोलू दे. ऐका ना, ही तारीख दिसती तुम्हाला? ही तारीख दिसत नाही का तुम्हाला?
बराच वेळ झाला समजून सांग.
ही ही किती तारीख आहे?
कुठली आहे की
वाचा किती साहेब, थांबा, वाचा वाचा, थांबा, वाचून दाखवा तुम्ही, वाचून दाखवा साहेब.
किती तारीख आहे? वाचा की तारीख, वाचा, तारीख वाचा. 17/2 आहे. 17/2 किती?
बापरा हो,
18. ही किती तारीख आहे?
हे काय आजच्या हे जाऊ द्या कुठं काय, हे आजच्या ऑर्डर आहे म्हणजे ऑर्डर
ही जाऊ दे, ही जाऊ दे. ह्याच्यावर कारवाई झाली का? ह्याच्यावर कारवाई झाली का?
हे ऑर्डर वरती झालं का?
याचा आम्ही आज आम्हाला दिलंय ना, काय सांगताय म्हणजे
काय तुम्ही सांगताय? असं नाही ना, चुकीचं मार्गाने जाऊ ना.
आम्हाला आजची ऑर्डर आली म्हणजे आम्ही आजच्या ऑर्डरला येणार ना, आम्हाला आलीच नाही तर आम्ही कसं सांगणार आहे ती?
आजचे पाठीमागच्या ऑर्डर गेले का बोसाट्यात? अहो असं कुठं राव चालतं राव साहेब? त्याला काय अर्थ आहे तेव्हा ना? नाही नाही, चुकीच्या पद्धतीने चाललंय नाही, प्रेशर खाली चाललंय सगळं.
मग काय
हा
हे नाही आलं आमच्याकडे.
नाही, तुमच्याकडे नाही, वरती गेलेले, पण दोन दोन होत असते साहेब.
सीओ साहेबांकडे गेलेले, सीओ साहेबांकडे हे गेलेले, त्यांनी ह्याच्यावर काहीच विषय घेतला नाही.
काढा किती तुम्ही काढा. परत ऐका ना, ते जाऊ दे.
मग अडथळा दूर करा, तुम्ही जर करत नाही आमच्यावर कसं अन्याय करा?
त्याच्यानंतर परत स्मरणपत्र दिलंय. कधी दिलंय? 10/1ला. 10/1ला आलं होतं का साहेब? त्याच्यावर काय कारवाई केली का तुम्ही?
साहेब एवढं कसं आहे, कागदपत्र
केली का सांगा ना. हे का पेंडिंग ठेवलंय तुम्ही? कशासाठी पेंडिंग ठेवलंय सांगा ना.
चालूच म्हणताय मागितलेले आहेत.
कुणाला?
चालूच आहे म्हणताय.
मग चालू कसं
अहो सगळे
तो विषय हा रस्त्याचा आहे का?
हा रस्ता नाही ना साहेब.
त्या रस्त्याचा विषय का अडवलेल्या रस्त्याचा विषय नाही येतो.
ऐकून घ्या ना, त्यांनी सोनकसवाडी गोलेपट रस्ता सांगितलं
अहो ते काय म्हणते साहेब, हे ऐका एक मिनिट.
त्यांचा काय विषय आहे, प्लॉटिंग मधल्या रस्त्याचं बोलतात ते, बरोबर?
प्लॉटिंग नाही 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 साहेब, ऐका साहेब, तुम्ही वाचा.
तो हा अडवलेल्या रस्त्याचा विषय नाहीये.
अहो ऐका, तुम्ही वाचा की साहेब,
साहेब. प्लॉटिंग मधले मी प्लॉट धारक आहे पुढचा साहेब.
ऐका ना ते ऐक, थांबा ना, हे ऐका की, ऐका वाचा की तुम्ही काय आहे ते साहेब.
तेच ना, प्लॉटिंगच्या रस्त्याचा विषय आहे तुमचा. MRT act वेगळा, मामलेदार कोर्ट ऍक्ट
अहो
अहो आता अवघड आहे.
वेगळा.
साहेब, त्याच्याशी मी तुम्हाला बोलतो.
ते म्हणते या रोडचा काय संबंध नाही याला.
MRT act सगळीकडे जर पडलाय, खाली बी पडला, इकडे पडलाय, मध्ये मामदार ऍक्ट कसा? म्हणजे 40 फुटी जमीन ज्यांची, ऐकून घ्या ना, 40 फुटी जमीन प्लॉट धारकाला दिली आहे आणि आता तुम्ही मामदारनी 10 फुटी सांगताय, म्हणजे सरकार आमच्याशी फसवतंय असं म्हणायचं का तुम्हाला?
जो आदेश आता तहसीलदार साहेबांनी दिलेला आहे तो आपण फक्त पालन करतोय.
नाही ना, आदेश कसा असा 40 फुटी रस्ता ऑलरेडी दिलाय जनतेला, तुम्ही आता 10 फुटी रस्त्याची ऑर्डर काढून म्हणजे आमचा
जो आदेश
वाचतच नाही तुम्ही, वाचा
का गोष्ट आहे तुम्ही?
ऑर्डर मी नाही काढलेली,
की पूर्ण काय ऑर्डर आहे.
मग आमचं म्हणणं की इम्प्लिमेंटेशन करा ना.
कोर्टची ऑर्डर आहे ती तहसीलदार.
मग जर तुम्ही ऑर्डर काढली ना, इम्प्लिमेंटेशन करा ना तुम्ही.
ऑर्डर वाचा नाही ती.
तुम्ही इम्प्लिमेंटेशन करून साहेबांना
जर मी
हे काय म्हणतात
पाठवा ना.
MRT ऑर्डरचं इम्प्लिमेंटेशन मागतोय तर तुम्ही ह्या रस्त्याच्या इम्प्लिमेंटेशन
हे काय ऐकून, हे काय म्हणतात माहिती का, ह्या रोडचा ह्या ऑर्डरची संबंधच नाही काय.
एक विषय. मग त्यांना मी तेच म्हणलं, तुमच्या कार्यालयात माझं अर्ज पडून आहे, ते निकाली काढा. साधन सिंपल.
आमचे मुद्दे मांडा आजचे
आधी त्याच्यावर कारवाई करा,
आजचे मुद्दे.
हा, आम्ही कुठं तुम्हाला साहेब, मी भेटून आलो डायरेक्ट.
नंतर इकडे कारवाई करा.
तुम्ही 2 दिवस वेळ घ्या, त्याच्यावर कारवाई करा. आमचं काही म्हणणं नाही देशात. 2 दिवसांनी माहिती का, हा रस्ता जो महाराष्ट्रातील यावरचा रस्ता तो वेगळा आहे, वेगळा रस्ता एकच आहे. हा गुलेपठार रस्ता दिला, सोनकसवाडी गुलेपठार रस्ता, सोनकसवाडी गुलेपठार रस्ता स्पष्ट दिलेला आहे त्यांनी त्या भूमापनच्या नकाशामध्ये. हे सार्वजनिक बांधकाम विभागाचं पत्र आहे, मी तुम्हाला ते बी दाखव.
त्याच्यामध्ये जे रस्त्याचं वर्णन केलं तर हा रस्ता आहे.
हा वर्णन आजच नाही, असं काय बी वर्णन का केलं मग आम्हाला ते क्लिअर करून आणा साहेबांकडून, जसं आम्ही दाखवते कागद तशी.
तुम्ही अर्ज करायला पाहिजे साहेबांकडे.
नाही नाही, मी साहेबांना अर्ज आहे ना, आता नाही, इम्प्लिमेंटेशन तुम्ही करायला आलाय, लेखाचा का करेक्ट घेऊन या.
आम्ही फक्त इम्प्लिमेंटेशन करतोय.
नाही ना, मग त्याचं नकाशा हे बघा, इथं लिहिलंय, हे बघा, हे बघा, खालीकडे जाणाऱ्या गुलेपठार सोनकरी रस्त्यावर तारेचे कंपाऊंड का?
हे खरं आहे का खोटं आहे का चुकीचं आहे हे बघणं आपलं काम नाही. ते खरं तुम्ही साहेबांकडे अर्ज करा, तुमची तक्रार आहे.
आता गुलेपठार रस्ता ही तारेचे हे बी कंपाऊंड आहे या. मग दोन्हीपैकी कुठलं कंपाऊंड काढायचं ह्याचा बी संदर्भ लावते, त्यासाठी मी तुम्हाला दावतोय 657
अडवलेला रस्ता मध्ये
दादा, कंपाऊंडच्या पूर्व बाजू लिहिलंय, ऐकून घ्या की.
कोणतं आणि हे काय अडवलाय हा कुठं?
पण अडवलाय की पुढे गेट टाकून.
नाही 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 नका, एक तुम्ही समजून घ्या.
उल्लेख आहे की त्याच्यात?
गेट टाकून पुढं पण अडवला की.
पूर्व बाजूचा रस्ता म्हणून लिहिलंय त्याच्यात स्पष्ट.
हा,
पूर्व बाजूचा रस्ता स्पष्ट लिहिलंय.
अहो पुढं वाचा.
अडथळा केलेला रस्ता म्हणलाय की.
भिंतीच्या पूर्वेकडील लिहिलंय की.
मग ते हे काय मग सांगतोय ना, 660 मध्ये एंट्री झाली त्याची.
झाला ना उल्लेख झाला, स्पष्ट कळला नाही.
तुम्ही आता ह्या माहिती आणि इथं घुसला रस्ता आत तो
पूर्वेकडे रस्ता आहे ना, ते सगळं तिकडे सांगायचं.
अहो भिंत ही आहे, भिंतीच्या पूर्वेकडे दाखवा.
अहो साहेब,
रस्ता कुठे घुसला? मी केलाय का कागद तयार? हा भूमापनी तयार केलेला आहे.
त्याचा उपयोग काहीच नाही तुम्हाला.
अहो तो ऐकून घ्या.
काहीच नाही.
काय झालं साहेब?
म्हणजे बोगसच आहे.
काय आहे?
मग तुम्ही एक काम करा ना, मग तुमचा नकाशा तयार करून आणा, आमची जमीन ट्रान्सफर.
तुम्ही तुमच्या प्रशासनावर बोगस कारवाई करताय.
तुम्हाला तिकडे मिळतो, इथं नसतं.
नाही नाही नाही,
तुमचं झालंय ना,
असं नाही, नाही चुकीचं आहे साहेब.
ऑर्डरचं इम्प्लिमेंटेशन नाही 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 नाही
ज्यावेळेस तिथं पाणी होते ना,
नाही नाही नाही,
तुम्ही आता ही बोगस आहे म्हणल्यावर कसं काय?
ज्यावेळेस तिथं पाणी होते ना, त्यावेळेस तो नकाशा तयार होतो.
तुम्ही
तुम्ही तुमच्या ऑर्डरचं इम्प्लिमेंटेशन साहेबांकडून करून आणा, माझं स्पष्ट मत आहे.
हा, हेच आहे की मग होणारच आहे की.
हे इम्प्लिमेंटेशन नाही.
नकाशे दाखवा त्यांना.
तुम्ही 2 मिनिटं का, ज्या वेळेस तुम्हाला माहिती रस्त्याचे इम्प्लिमेंटेशन कसं केलं जातं ते इम्प्लिमेंटेशन करून आणा. आमचं दुमत नाही त्याला.
ज्यावेळी तशी ऑर्डर येईल त्यावेळी आम्ही ते इम्प्लिमेंट करूनच येणार.
जसे तसं नाही, जसे अर्धवट ऑर्डर घेऊन आमच्या पैसे येऊच नका ना मग.
ते तसं करून आम्ही म्हणत नाही ऑर्डर करणार.
नाही नाही, अर्धवट ऑर्डर आहे.
जे ऑर्डर जे काय आज ऑर्डर आम्हाला दिलेली आहे तीच आम्ही ऑर्डर म्हणणार.
अहो साहेब, ऑर्डर मग नकाशा घेऊन या ना म्हणतोय मी तुम्हाला.
आम्ही म्हणणार नाही ना तसं. असं म्हणू शकत नाही ना तसं अर्धा ऑर्डर किंवा हे
नकाशा इथं येतच नाही.
मग ते
आहे ती. ते सगळं
अहो दादा, मी
इम्प्लिमेंटेशन करून
तुम्ही तिथं
काय
असं नाही.
करायचं.
निकालात असतो,
म्हणतोय
हा,
निकालात निकालात
ऐकून घ्या,
तेव्हा फक्त अडथळा
असतो.
चुकीची ऑर्डर आहे तर
केलेला.
हा
हा,
त्याच्यात अपील करा.
हा, अपील करा.
आपल्याला इम्प्लिमेंटेशन करा म्हणतो, त्यात कागदात अर्धवट घेऊन येता तुम्ही.
मी तेच सांगायला लागलो तुम्हाला, अर्धवट वाटते तर अपील करा ना.
नाही ना, पण तुमच्याकडे नकाशाच नाही ना. मी दाखवतो ना नकाशा कुठं
हे आहे की नाही चतुसीमा लिहिलेली आहे पूर्ण.
आम्हाला नकाशा दिलेला नाही दिला आम्हाला.
हे ना, ऐकून घ्या ना मग.
नकाशाच लागत नाही.
हा नकाशा कुठं आहे?
नकाशा लागत नाही
रोडला नकाशा लागत नाही होय.
तुमचं तिथं झालाय सगळं तिथं.
हा, तिकडे लागते ते
हो,
कुठं
मोठं लेआउट आहे ना आपला, 552 मध्ये गेलेलं का तो लेआउट दाखवा ना साहेबांना.
निकालात असते ते निकालात. कसली विदाऊट निकालाचा आदेश येतच नाही.
मग तुम्ही फंड कस काय टाकता?
ऐका, तुमची ज्यावेळी तारीख झाली
फंड कस काय टाकता?
तो नंतर विषय तुम्ही जो बोलताय ना सगळं, आता आपले आदेश काय आहे?
साहेब म्हणतात ना ते रस्ता ते मोठ्या नकाशात पण दाखवू ना.
आपण
फंड
महाराष्ट्र
ज्या ठिकाणी तो
कस काय टाकता?
शासनाचा जमीन दाखवा साहेब. कशाला मारणे साहेब बोलताय तुम्ही?
अहो, आपला विषय काय आहे?
जमीन महाराष्ट्र शासनाची आहे का? मला होय का नाही सांगा फक्त.
आपला विषय काय आहे? आम्हाला
काहीच विशेष नाही माझा.
आम्हाला आदेश फक्त करायचा
आदेश काय आहे? आदेश काय आहे?
तुमचा आदेश माझ्या जमिनीत,
तेवढाच विषय.
त्याच्यावर बोलणार ना.
माझी जमीन आहे, माझ्या नावाची आहे. तुम्हाला शासनाला एंट्रीचा राईट नाही ह्या मताचा आहे मी. माझ्या अभिव्यक्ती
हो ना, मग
आम्हाला आदेश आहे त्याच्यावर.
स्वातंत्र्यावर घाला घालू नका.
ऐकून तर घ्या ना.
तो काय विषय नाही.
हो दादा,
हा, तुम्ही तुमचं आमचं ऐकतच नाही.
हा
तुम्हाला असं वाटत असेल की आदेश चुकीचे तर याच्यात अपील करा,
हा,
हा,
तोपर्यंत रस्ता खुला करा.
अपील दाखल करायला त्यावेळी परत
आम्ही कुठं
सर ऐकून घ्या.
तुमचं
तुमच्या
काय कोण म्हणतोय, काय विषयच नाही
तुमच्या
आमच्याशी काही दुश्मनी
बोलायचं.
पद्धतीने तुम्ही हे
नाही.
एक ऐकून घ्या ना साहेब,
करून घ्या, काय अडचण नाही.
ऐकून घ्या ना, आम्ही फक्त आदेशाचे
अर्धवट ऑर्डर आहे त्याचा मग आम्ही म्हणतो ना पुरे करून आणा. जसं आमच्याकडे हा नकाशा पुरा आहे,
पालन करतायत एवढंच
आमच्याकडे आदेश पूर्ण आहे, आमच्याकडे
मग ही नकाशा
आहे.
पूर्ण नाहीच आहे.
पुरा आणा ना.
आमच्याकडे
ज्यावेळी त्यावेळी
नाही
आदेश पूर्ण
आदेश येईल ना त्या आदेशाप्रमाणे
नाही नाही, असं इम्प्लिमेंटेशन होत नाही, असं इम्प्लिमेंटेशन होत नाही,
तुमच्याकडे आदेश आहे या 656चा मी मालक आहे.
प्रूफ आणा ना तुम्ही.
असं नाही.
मग माझ्या मत जागेतनं रस्ता ही दाखवा मला आणि मग तुम्ही का जावा.
अहो लिहिले त्याच्यात चतुसीमा लिहिली.
काय बोलता चित्रसीमा साहेब
साहेब, तारखेला हजर व्हा
रस्ता
लिहिलंय
तारखेला काय आहे?
ऐका की रस्ता
नाही नाही, ऐका की, नाही
बोला की, आता बोला की. हा,
रस्ता आज अडवलेला खुला करणे एवढाच विषय आहे,
नाही नाही नाही, मी
अहो
लक्षात घ्या.
656चा मालक आहे.
साहेब, तुम्ही
ज्यावेळी
माझ्या जागेतनं जायचं तुमचा राईट नाही.
2 मिनिट ऐका ना, 2 मिनिट. कन्फ्युजन तुमचं कुठं होतंय?
मला तुम्ही दाखवा कागद.
याचे स्थळ पाणी झालते, याचे स्थळ पाणी
660
ऐका,
झाले
हे 2 मिनिट आहे थांबा.
अहो स्थळ पाणी काय मी कुठं
आता व्हिडिओ सगळं.
660 मध्ये एंट्री आहे, त्याच्यानंतर 552 मध्ये
हा,
हे नका, हे वाचा की
घुसलाय.
ज्यावेळी आम्हाला तशी ऑर्डर होईल की नाही त्यावेळी आम्ही ते पण खुलं करायला येणारच आहे, आम्हीच येणार आहे त्यावेळी.
अहो तुम्ही ऑर्डर मग पहिली
करा की खुलं
तसं नाही ना.
झाली की मग हे काय झालं या?
आज आम्हाला ही जी
हे करा की खुलं.
असं नाही, असं नाही, असं नाही,
ऑर्डर दिली असं नाही, कसं
पाठीमागची ऑर्डर आधी तुम्ही काढा
असं नाही. दोन्ही बाजूने
आम्हाला आज ऑर्डर आली त्या ऑर्डर प्रमाणे
ना.
असं नाही. पहिली ऑर्डर झाली आहे,
आम्ही खुलं करणार.
पाठीमागची ऑर्डर
इम्प्लिमेंटेशन
पहिल्या दिवशी आम्हाला ऑर्डर
वापरात येते की ते
निकाल काढा ना.
नाही नाही,
वापरातच आहे.
हा, आज
नाही साहेब, मग
साहेब कुठे आहे साहेब?
आम्हाला काय ऑर्डर आली त्या ऑर्डरचा विषय
कशाला खोला करायला?
कुठे आहे साहेब?
स्पष्ट एका भाषेत सांगा आणि विषय संपवा.
करणार आम्ही.
पहिले ऐका ना, पहिले तुम्ही ह्याची निकाली काढा, नंतर मग इकडे या ना.
लय पण चर्चा करण्याचा अर्थ नाही.
माझ्या हातात नाही, मला तेव्हा सांगितलंय, त्याचा बंदोबस्त माझ्याकडे आहे. यांनी ठरवतील. जात जात तुम्ही अडवलं, तुमच्यावर कारवाई होईल 100%.
नाही, कारवाई करा का? कारवाई आम्ही का कारवाई आम्हाला आत टाकल्यावर पर्याय नाही. दुसरा काय आम्हाला दुसरं काय करणार आहे? कारवाई होणार 100%.
आतमध्ये टाकली तेवढाच कारवाई करू शकता, याच्या
दुसरं काय करायचं?
आखी पण टाकली तर सगळी टाका,
पलीकडे नाही करू शकत तुम्ही.
हा, सगळे 5-50 लोक नेऊन टाका, पण अगोदर वॉरंट घेऊन या.
सगळी बनसोडे आमची टाका.
त्यासाठी आम्हाला टाकणार आहे.
हा,
हा, असं असं नका आत टाकू का आला भर पिंजऱ्यात, अजिबात नाही. सर कागद येऊ द्या
वरण काढा आमच्या सगळ्यांवर, जेवढे काय बनसोडे आहेत ते आमचे.
सगळं. काय सर माझी काय आम्ही रस्ता अडवलाय,
कसलं वॉरंट?
रस्ता अडवलाय म्हणून शासकीय कामात
काय तुमच्या शासकीय कामात अडथळा आणलाय आम्ही,
त्याला कशाला वॉरंट लागतंय?
अडथळा आणलाय.
काय तुम्ही म्हणाल तसं नाही बा, आम्ही नाही शिकवत साहेब.
पोलीस द्या आम्हाला शिकवू नका. करताय आमचं नाही, तसं नसतंय, अडवू नका विनाकारण.
नाही नाही नाही, तसं नाही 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 नाही, तुम्ही समजून घ्या.
माझ्या हातात नकाशा आहे, तुम्ही नकाशा बनवून आणा.
हे सगळं तुमचे इम्प्लिमेंट, जे नकाशा दाखवणे, तुमचं म्हणणं बिणणं सगळे होऊन आम्हाला जे नकाशा आलाय हे पत्राचं मी तुम्हाला काय सांगतो, हे सगळं होऊन क्लिअरच तुम्हाला सांगतोय,
अहो साहेब, हे काय आम्ही लिहिले काय पत्र, हे कोणी लिहिलंय? तहसीलदार साहेब, आमचं कन्फ्युजन का करताय तुम्ही? क्लिअर करून आणा सगळं हे. होय साहेब, इथं आता
क्लिअरच आहे की आमचं.
सगळं होऊनच आम्हाला जी ऑर्डर आली आहे ती ऑर्डर फॉलो करणे एवढाच विषय आहे आमचा.
ही ऑर्डर अशी, ही ऑर्डर अशी, तहसीलदार बारामती.
हे
अहो
मग
बाकीचं काय सगळं तुम्ही तिथं
तुम्हाला
आमचं कन्फ्युजन का करताय तुम्ही?
दाखल करायचं आहे तुम्ही.
स्पष्ट आणा ना क्लिअर करून.
ह्याच्यावर तुम्ही कारवाई करताय आणि ह्याच्यावर का कारवाई करायला नाही तुम्ही?
नाही नाही,
जेव्हा आम्हाला त्याची इम्प्लिमेंट आम्हाला ऑर्डर येईल तेव्हा आम्ही करणारच की.
मग कन्फ्युजन आमचं का
अहो आली की
आम्हाला आलं नाही मग आम्ही कसं
करताय तुम्ही दोन दोन
18ला आली
करणार ते?
निर्णय देऊन साहेब?
की तुम्ही काय झोपला होता का त्यावेळेस?
आम्हाला व्यक्तिगत आम्हाला नाही काय माहित नाही, व्यवस्थित
ऑर्डर आली त्यावेळेस.
होय साहेब, दोन दोन निर्णय दिले,
बोला, तसं बोलू नका.
आता ऑर्डर आली की साहेब?
कन्फ्युजन प्लीज करू नका आमचं.
आता सरळ
हे तर आज हे आम्हाला
आता हे आता आले,
सरळ
नाही ना, पण आम्हाला पहिले दिले त्याचं
ऑर्डर आलेली आहे.
पहिलं आम्हाला काहीच आलेलं नाही, काहीच आलेलं नाही.
कन्फ्युजन का करताय? मान्य आहे ना तुम्हाला नाही आलं, पण साहेबांना दिलाय ना आम्ही.
हे माहित नाही म्हणते
आम्हाला
हे आले, याच्यात
तुम्हाला.
आलेलं नाही ना, आम्हाला आज हे ऑर्डर आली म्हणून
साहेबांना दिलाय ना, पण इथं सीओला
चौकशा करू द्या, तुम्ही अपील करा, ऐकून
हे तुम्ही फॉलो
नाही नाही नाही
घ्या,
करून घेऊन ऑर्डर घेऊन या
सीओला दिलाय ना ते पहिलं आधी.
अपील करा, नंतर करून घ्या काय करायचं ते.
हे सीओला पहिलं दिलेलं आहे साहेब.
नवीन साहेब आले त्यांनी फॉलो करा ही.
अरे कुठे गेले लोक, घ्या ते काढू द्या,
सीओ असं नाही साहेब, असं नका करू तुम्ही.
तसं नाही, ज्यावेळी तुमचे हे जे
असं नाही चालणार.
नाही नाही नाही,
इम्प्लिमेंट होईल त्यावेळी परत त्यावेळी परत त्या पद्धतीने
सरका बाजूला, सरका, काढू द्या.
हा हा
निकालाप्रमाणे करणारच की आम्ही.
पण
ऐकलं सगळं, आता
ह्या ऑर्डर
अन्याय करताय साहेब,
चला जाता बाजूला चला.
प्रमाणे जी तुमची होणार की नाही त्यावेळी
ऐका ना,
नाही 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 बाजूला नाही,
देणारच की आम्ही. असं नाही ना,
साहेब अन्याय करताय साहेब,
बाजूला नाही होणार साहेब.
अन्याय करायचा काय विषय नाही, खुला करायचा विषय आहे तेवढाच विषय.
साहेब अन्याय करताय तुम्ही, तुमचा याचा वापर करताय साहेब, साहेब याचा वापर करताय तुम्ही.
तुमच्या बाजूने तुम्ही आल्यानंतर आम्हाला त्यावेळी परत आपण तुम्ही करणारच की तुमच्या बाजूने.
बापू खाली बसा. उद्या
तुमच्या बाजूने ज्यावेळी तुम्ही बाबा आणणार आहे त्यावेळी आम्ही तुमच्या बाजूने
व्हिडिओ घ्या बरं का, व्हिडिओ घ्या.
अहो तसं नाही, दोन दोन कन्फ्युजन आहे राव तुम्ही.
कन्फ्युज नाही करत, कन्फ्युज काय विषयच नाही, तर
असं
कुठल्याही नाही नाही,
कन्फ्युज करायचा काय विषयच नाही त्यात.
सरळ सरळ अन्याय चाललाय साहेब आमच्या.
कन्फ्युज करायचा काय विषयच नाही. आणि
सर तू सर बाजूला सर, उद्या काय आमच्यावर कारवाई करायची ना, बिंदास करा.
मित्र लावा साहेबांना फोन, काय म्हणा हे कारवाई करा ह्यांच्यावर.
आणि उचला आम्हाला टाका.
मग काय करणार आहे आम्हाला? जर आमचं जर हक्क आम्ही सांगतोय, तुम्ही 660चा मुद्दा मग
कुठलाही कुठलाही कलम लावा आम्हाला, आमचं काय अडचण नाही.
अहो तुम्ही तहसीलदारांचे आदेश मानत नाही म्हणल्यावर कारवाई होणार नाही.
तहसीलदार नकाशाच नाही तर,
काय साहेब,
एक मिनिट,
नकाशाच नाही तर काय
ह्याचा काय विषय?
2018चं कुठे आहे?
नाही ना. चतुर्थी माशा अर्धवट देताय,
अहो ते जाऊ द्या, ह्याचं काय साहेब?
का नकाशा नाही
अहो साहेब ह्याचं
अर्धवट कशी देताय? इम्प्लिमेंटेशन करा ना जमिनीवर.
हे चालूच आहे की, हे कुठं
2018चं.
अहो चालू कुठे अहो साहेब राव, 18ला 6 वर्ष 7 वर्ष झाली
बंद आहे? तुम्हीच म्हणताय चालू आहे म्हणून,
हे बघा,
साहेब याला,
तुम्हीच म्हणताय
हे बघा हे निकाल,
कुठे चालू आहे?
एक मिनिट,
हे बघा अंमलबजावणी ह्याची होत नाही बघा. दे.
एक मिनिट साहेब, 2018ला याच रस्त्या, या आतल्या रस्त्यासंदर्भात ऑर्डर आली, बरोबर? ही ऑर्डर आपल्याकडे आली नव्हती का?
ती काय माहित नाही मला.
हा
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक
मी आता आज
2 मिनिटं
मिनिट,
आम्ही इथं आलेलो आहे.
थांबा, 2 मिनिटं थांबा. ए
एक मिनिट.
हा,
अजिबात कोणी बोलू नका, प्रश्न विचारू त्यांना. हा
2018ला एक जिल्हा कलेक्टरची ऑर्डर आलेली आहे, 40 फुटी रस्ता मोकळा करून देण्याची ऑर्डर झालेली आहे, त्याच्यावरती आतापर्यंत कारवाई का नाही झाली?
आज आम्हाला ही जी तहसीलदार साहेबांची आम्हाला जी ऑर्डर
माहित नाही त्यांना.
बोलू नका ना मध्ये.
आलेली आहे, हा रस्ता जो अडवणूक केलेली आहे त्या रस्त्याचं खुलं करण्यासाठी बोललोय, त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
कलेक्टर मोठे का तहसीलदार मोठे?
बोला साहेब.
कलेक्टर मोठे का तहसीलदार मोठे?
आज आम्हाला तहसीलदार साहेबांचा जो आदेश आलाय त्या आदेशाची पाळणी करण्याकडे आम्ही करण्यासाठी इथं आलेलो आहे, तेवढाच विषय आहे.
कलेक्टर मोठे का तहसीलदार मोठे? म्हणजे 2018ला झालेली जी ऑर्डर आहे तिला व्हॅल्यू नाहीये का?
आज आमच्याकडे जे आता आम्हाला जी बाबा अधिकार आम्हाला जे जे ऑर्डर आलेले आहे त्या ऑर्डरसाठी आम्ही फॉलो करायसाठी आम्ही इथं आलेलो आहे.
2018ला जी ऑर्डर झाली आहे तिला व्हॅल्यू आहे का नाही? एक मिनिट, तू तर नकाशा कुठे आहे?
नकाशा
मारक साहेब, हा नकाशा आपल्याच कार्यालयातला आहे?
आपल्या कार्यालयातलं नसू नका.
भूमापन सांगा ना, भूमापन मधला.
आपल्याकडेच असेल ना?
भूमी अभिलेख.
भूमापनचाच असेल ना?
हा मग
बरोबर आहे. हा नकाशा खोटा बोलतोय का?
नाही उत्तर द्या.
नकाशा कशाला खोटा बोल? हा पण नकाशा झाला ना,
हा बाय बस बस बस
ओके, नकाशा खोटा बोलत नाही.
पाणी बंद झालं याचा काही विषयच नाही
मीडियाला
एक मिनिट,
इथं.
मीडियाला बोला.
नकाशा खोटा बोलत नाही, नकाशा खोटा बोलत नाही, बरोबर आहे.
काय बोलू नको तू, इकडे ते परत त्यांना काय बोलू नको त्यांना.
मग हा रस्ता कुठे आहे तो दाखवून द्या नकाशातला.
अभिलेख दाखवा तुम्ही सगळं तिकडे दाखवा, तुम्हाला जे आहे ना तिकडे अपील पिरियड तुम्हाला वेळ पण दिला होता,
तुम्हाला
अपील पिरियड नाही दिला कोणी,
तुम्ही काय करता
नाही नाही,
नाही दिला वेळ.
सगळं आदेश काय आपल्याला?
नकाशातला, नकाशात, नकाशामध्ये,
ही ऑर्डर आहे बघा, ही 40 फुटी रस्ता कोणाची कलेक्टरची ऑर्डर आहे बघा.
नकाशामध्ये जो रस्ता आहे तो कुठं आहे?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट आज आम्हाला हा अडवलेला रस्ता खुला करायसाठी बोलवला, एवढाच विषय आहे आम्हाला.
नाही, एक मिनिट, हा रस्ता, या रस्त्याची चतुर्सीमा तुम्ही एक,
हे तुमचा काय असेल ते तुम्ही परत ह्याच्यावर आदेशावर अपील दाखल करून तिथं तुमचे नकाशे वगैरे काय असेल ते सगळे दाखवून तुम्ही परत त्याच्यावर आदेश जो आहे त्या आदेशाप्रमाणे अंमलबजावणी करण्यात
या रस्त्याची जी चतुर्सीमा आहे,
स्थळ पाणी
येईल.
या रस्त्याची चतुर्सीमा जी आहे त्याचा नकाशा कुठे आहे तो दाखवा.
हा निकाल दिलाय का त्यांनी? केस तयार झाले ना, तुमचं म्हणणं दिलंय सगळं तुम्ही,
हा हा
स्थळ पाणीचा जो मुद्दा आहे, सोनकसवाडी हा रस्ता तो आतून आहे, भूमापनचं पत्र आहे, भूमापनचं पत्र आहे, नकाशा आहे.
ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत
तुम्ही जी मागणी करायला आलाय माझ्यापाशी आता, त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलंय गोलेपाटा सोनकसवाडी रस्ता. तुम्हाला मी सार्वजनिक बांधकाम विभागाचं पत्र दावतो, त्यात स्पष्ट लिहिलंय तो रस्ता भूमापनच्या नकाशामध्ये आहे, त्या ठिकाणी आहे. हा भूमापनचा नकाशा 552 मध्ये हा रस्ता आहे, तो तुम्ही खुला करावा ही माझी प्रशासनाला नम्र विनंती.
त्याच्यात नाही ना तो 552
ते तुम्ही 2
हा
आदेश आहे ना आम्हाला, आम्ही आदेशावर
मिनिट ऐका ना,
हा
चालणार ना.
मग ऐकून घ्या ना.
हा
मग जी पत्र दिलेली
तुम्ही 2024 मध्ये काल जो आदेश झाला त्याचं पालन करताय, बरोबर आहे? 2018ला जो आदेश झाला कलेक्टरचा त्याचं पालन करणार का?
तो आदेश आमच्याकडे नाही आम्हाला, हा आदेश दिलाय ना आज,
आम्हाला ह्यो आलाय ना, आम्हाला आज आमच्याकडे ह्यो आदेश आलाय ना.
पालन करणार का?
तो आदेश आल्यावर करणार की
आम्ही हा
हे काय ऑर्डर आहे मग ही?
म्हणजे तुम्हाला आदेश ते ऑर्डर तुम्हाला आलेली नाही अजून?
नाही.
2018 पासून ऑर्डर नाही आलेली?
ते काय माहित नाही, आज आम्हाला हे आलेलं आहे, ह्याच्यावरच आम्ही आलोय.
आज ते का सांगू शकतो आम्ही त्यावेळेस
2018ला ऑर्डर आली नाहीये का?
त्या ऑर्डर आपल्याकडे ऑर्डर कोणती आहे आज?
अहो
हा
आज आमच्याकडे हे ऑर्डर आहे, ह्या ऑर्डरसाठीच आलेलो आहे आम्ही.
2018चा जो निकाल आहे, जी ऑर्डर आहे ती आपल्याकडे आलेली नाहीये का?
नाही
म्हणजे 2018 पासून आपल्याकडे पोहोचलेलीच नाहीये.
नाही,
आजची कशी कशी काय पोहोचली लगेच?
हे आपल्याला आता आदेश दिलाय ना, पोहोचणार कसं म्हणजे आपली आता आदेश दिलाय ना. हा
हा आदेश नाहीये का? 2018चा आदेश नाहीये का?
नाही, आपल्याकडे नाही.
पोहोचलाच नाही आपल्याकडे.
नाही,
म्हणजे कलेक्टरनी फक्त ऑर्डर काढली आणि ते ऑर्डर फक्त काढून दप्तरामध्ये
त्यावेळेस अहो
हे काय माहित झालंय काय माहित नाही आम्हाला, हे आता आपल्याला मिळालेलं आहे.
असं समजायचं का?
एवढेच ऑर्डर राहणार का? त्यावेळेस त्यावेळेस तर काही होणार ना.
नाही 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 नाही, त्यावेळेस कारवाई का झाली नाही?
त्यावेळेस ऑर्डर आलो होता तो त्यावेळेस झाला असणार ना, कारवाई झाली असेल ना, कारवाई झाली असेल एवढं कोण म्हणतो राहत नाही
त्यावेळेस कारवाई का झाली नाही? मग
नाही झाली ना, हे
कारवाई.
रस्ता कुठे आहे?
काय पत्र साहेबांकडे पडू नये ना.
बर,
आता आम्ही आता खोलून गेलो, तुम्ही बंद केलं, कारवाई होत नाही का मग?
सर
ते बंद तो विषय होतोच की परत.
एक मिनिट सर, सर जरा
अहो सर तुम्ही समजून
हा
लोंढे साहेब
घ्या.
तुम्ही काम चालू करा.
पुढे या जरा. आपल्याला या संदर्भात 2-3 पत्र आलेत आतापर्यंत, याच्यावरती आपण काय फॉलोअप केलं?
हा यस,
कोण आहे तुम्ही?
पत्रकार आहे Anil Tambe.
दाखवा तुमचा I card.
घ्या घ्या.
तुम्ही पत्रकार आहेत का असं प्रशासनाला तुम्ही दाखवताय की प्रशासन जे करतंय, जे तहसीलदारांचे ऑर्डर फॉलो करतोय आम्ही, ते चुकीचंच आहे असं तुम्ही दाखवायला लागले.
आम्ही चुकीचं नाही, चुकीचं बरोबर काय असेल,
जे काय तुम्ही बोलताय, मी मगाच्यापासून बघतोय,
हा
चुकीचं बरोबर काय ते तुम्ही ठरवा.
PI साहेबांना तुम्ही बोलले, तलाठी साहेबांना बोलले, यांना बोलले, तुम्ही असं त्यांना काउंटर करताय की जसं एखाद्या कोर्टमध्ये केलं जात आहे.
नाही नाही नाही, का झाली नाही? बरोबर आहे ना?
सरळ सरळ मग ऑर्डर तुम्हाला दाखवली जाते, आदेशाचं पालन करायचंय म्हणून, तर
आम्हाला आदेश काय आहे आज? हा
हां,
तुम्ही त्यांनाच फिरून फिरून नाही त्या गोष्टी विचारताय.
पण 2018लाही आदेश झाला होता, त्यावेळेस त्याच्यावरती कारवाई झाली नाहीये.
तो त्यावेळेचा विषय, आता काय झालं होतं, कारवाई झाली किंवा नाही?
मग तो आदेश कसं आहे माहिती का,
काय झालं ते ऑर्डर
आम्ही
ज्यावेळेस आपण
त्यावेळेस?
सांगू शकणार नाही
काय झालं ते ऑर्डर त्यावेळेस?
पब्लिकली येतो, हा,
हा
ऑर्डर काय झाली?
40 फुटी जो रस्ता आहे तो अडथळा दूर करणे.
ते अडथळा दूर करायचं.
मग झाले का ते फॉलो?
तुम्ही सांगायचंय.
नाही, तुम्हाला माहित असेल ना आता तुम्ही
18चा आदेश आहे ना.
अहो तुम्हीच केलं नाही ना फॉलो साहेब, तुमच्याकडेच पडून पेंडिंग आहे सगळं.
नाही नाही, तुम्ही सांगायचं का झालं नाही. आम्ही तेच विचारतो, का झाले नाही अडथळा दूर?
झाले नाही असं काय तुमच्याकडे प्रूफ आहे?
हा,
ही काय इथून
झाले किंवा झाले नाही?
तोच आहे.
रस्ता खुला नाही ना साहेब, प्रश्नच उद्भवला नसतं.
जर झाली असती तर हे पत्र तुमच्याकडे आलं असतं का डबल? हे पत्र
हा, हे महत्वाचा विषय,
त्यावेळेस तर मला माहित कधी आले पत्र ते?
एक मिनिट, त्यावेळेच नाहीये हे पत्र.
बरोबर आहे, एकदम बरोबर आहे.
डबल पत्र नाही, हे आम्हाला जे पत्र आलंय ते 9 तारखेला,
हे पत्र नगरपंचायतच्या शिवोंना पत्र गेलेलं आहे हे. मग शिवोंनी काय कारवाई केली त्याच्यावरती?
हे त्यावेळेस तत्कालीन ग्रामपंचायतीला पत्र गेलंय, त्यांनी त्यावेळेस कारवाई केली किंवा काय केलं ते रेकॉर्डमध्ये असेल ते.
कसं सांगू शकतो आम्ही? तुम्ही ते विचारता काय, तुम्हाला तर कळतंय का?
पण आता ते पत्र नाही
मग तुम्ही
आपण जर आज हा रस्ता
नाही, एक मिनिट एक मिनिट, आता हे पत्र, हे जे पत्र आहे
आजचा आदेश तुम्हाला मान्यच नाहीये, तुम्ही बोलता काय तुम्हाला? हा,
आजचा आदेश, एक काम करा, आजचा ऑर्डर कुठे आहे?
2018च्या आदेशावरती नगरपंचायतीला पत्र आलेलं आहे.
म्हणजे तुम्हाला आजचे आदेश काय मान्यच नाहीये.
स्मरणपत्र दिलं.
तुम्ही
आजचा आदेश हा तहसीलदार आहेत,
आम्हाला
उल्लेख आहे का त्याच्यात? तुम्ही बोलता का आम्हाला
तहसीलदारांनी दिलेला आहे, तहसीलदार म्हणजे
एक
बोलता येत
कोर्ट आहे,
मिनिट,
असं तुम्हाला म्हणणं आहे का तुमचं?
कोर्टाचा आदेश तुम्हाला मान्य नाही का?
आजच्या आदेशावर तुम्हाला कारवाई करा, आमचं काहीच मत नाही.
552 नाही, तुम्ही 660 मध्ये एंट्री केल्यानंतर तिथं रस्ता कुठं दाखवला, नकाशा आहे का?
अहो आदेश आहे ना, आजचा आदेश आहे ना, आदेशात लिहिले ना, गट
आदेशामध्ये गॅप
नकाशा दाखवा ना साहेब,
नंबर आहे ना त्याच्यात,
किती आहे साहेब? मध्ये मध्ये गट आहेत ना,
नकाशा दाखवा ना. आम्ही जसं
ऐका साहेब,
मध्ये गट आहेत,
तुम्हाला नकाशा दाखवा.
आदेशाचं पालन
गट
यात सगळे गट नंबर उल्लेख आहेत.
करा तुम्ही.
नाही ना सगळे अर्धवट आहेत त्यात.
कोणता उल्लेख नाही सांगा. हा, कोणता उल्लेख नाही सांगा.
660चा एक जे
मग तुम्ही
हा हा,
भाग आहेत ना बदले, त्याचा उल्लेख नाही आहे त्यात. एक पहिला मुद्दा.
जे अडवले त्याचा उल्लेख केलाय त्यामध्ये.
अहो नाही साहेब, मधल्या मध्ये का रस्ता कुठे?
मग काय दुसरं काय उल्लेख होणार?
तुम्हाला मग तुम्ही अपील करा ना चुकीचं
ते अडवलाच नाही ना, अडवलाय का?
मग साहेब,
प्रशासनाकडे.
अहो मध्ये मग पुढे बी विषय तर हा नाही नाही, या आम्ही कुठे 657 कुठे उल्लेख आहे त्यात?
हो साहेब, 57 पण उल्लेख नाहीये. 657 कुठे उल्लेख आहे? 657 बंद करतो आम्ही लगेच. खुला एक करा, 657 बंद करतो लगेच.
57 तर आमचा येत
करा की बंद, त्याला कुठं म्हणतोय का
2 मिनिट, अहो तसं नाही राव.
57चा खुला करा की तुम्ही.
57लाच बंद आहे,
2 मिनिट 2 मिनिट
हा
57लाच बंद आहे.
2 मानगे साहेब, कसं आहे 659 त्या कोपऱ्यात मिळणार हे समजून घ्या.
हा, अहो तुम्ही आदेश वाचताय का? आदेशात काय उल्लेख आहे?
आदेशात
आदेशच बोलतोय की,
हा मग
नंबरच नाही, तो नंबरच नाही.
आदेशावर बोलतोय मी.
हा
659 लिहिल्यानंतर मध्ये जे गॅप आहे ती जमीन आहे, शेत जमीन.
हे तुम्ही सगळं तिथं दाखवल्यानंतर हा आदेश झालेला आहे, लक्षात घ्या.
नाही दाखवायचा विषय नाही आमचा.
मग
ऑर्डर
तुम्ही आम्हाला ना काही दाखवायचं नाही.
57 मधनं तुम्ही रस्ता कुठं
हा
ऑर्डर आहे ना,
नेणार?
नावाचा ऑर्डर आहे की नाही ऑर्डर
रस्ता
ऑर्डर कंप्लीट करून या,
विषय
57 मधनं कसं काय नेणार तुम्ही सर?
अर्धवट आणू नका.
नाही नाही, लेटेस्ट आहे.
57 दाखवा तिथं, तिथं 57 आहे का?
नाही ठीक आहे,
तुम्हाला मान्य नाही तर वरती जावा ना.
57 आहे का तिथं?
नाही नाही, हे काय दाखवलं तुम्हाला?
ऑर्डर आहे त्या तुम्ही सगळं दाखवलं, ते दाखवल्यावर आम्हाला
ऑर्डर
अहो पण मग 57 कुठे
तुम्हाला
अर्धवट आहे,
गेला?
मान्य नाही ना?
57 गट कुठे आहे
मानायचा विषय नाही.
हा,
मग 2 महिन्याचा अपील पिरियड आहे, तुम्ही शांत बसा तोवर अपील पिरियड आम्हाला होऊ द्या.
तुम्ही बघा ना.
त्यांना
अपील पिरियडचं दाखवा की.
आपल्याला पिरियड आदेशामध्ये दिलेला
अहो त्यांनी लिहायला, पण तुम्ही असं काय संविधानिक अधिकार काढून घेता का?
आपल्याला पिरियड साहेब 9 तारखेला ऑर्डर काढली, शनिवार रविवार सुट्टी आली ना, आपल्याला पिरियड कसं आहे? आणि आज सोमवार आहे, सकाळी जाऊन तुम्ही ऑर्डर लगेच देताय.
ऐका ना, एक मिनिट ऐका ना. तुम्ही म्हणताय आमच्याकडे पोच मिळाली नाही. ऐका ना हो साहेब, ही तुम्ही म्हणताय आमच्याकडे पोच
हा,
ऑर्डर सुद्धा शनिवारी दिली त्यांनी, सुट्टी दिवशी.
मिळालेली नाही. ही ग्रामपंचायतचा विषय हा स्मरणपत्र आहे कलेक्टरचं, वाचा कधीच आहे ते बघा.
कलेक्टरचं आहे का ते?
हा
कलेक्टरचं पत्र हे जोड दिलं ना कॉपी तुम्हाला, जिल्हाधिकारी आदेश क्रमांक दिला आहे, तहसीलदारांनी दिलेला आदेश क्रमांक दिलेला आहे, हे सगळं दिलंय की जोडून मी तुम्हाला.
दिलं ना, मग ह्याच्यावर कारवाई का झाली नाही अजून?
आणि 2018चा आपल्याला प्रश्न विचारण्याचं एकच कारण आहे, कारण नगरपंचायतीला या संदर्भात पत्र आलेलं आहे, त्याच्यावरती आपण काय कारवाई
आम्हाला मिळाला नाही.
तत्कालीन ग्रामपंचायतनं कारवाई केली का नाही हे आपल्याला
केली हे मी विचारलेलं आहे.
अहो मग पहा ना तुम्ही, मग तुम्ही त्या खुर्चीवर बसला साहेब.
मग आता
अहो ऐका ना, मग आम्हाला तेच म्हणायचं आहे,
ठीक आहे, हे आता इथं दाखवा.
त्यावेळेस ग्रामपंचायत होती.
हा
हाच विषय घ्या फक्त. 18चा तिथं घेऊ ऑफिसला.
हा, तुम्ही तुम्हाला मान्य आहे का?
बरोबर आहे ना?
हे होतो का मी होतो का हे होते?
मग आता
हा, पण त्या संदर्भात पत्र आलेलं आहे ना.
नाही, कागदपत्र
24 ला दिलेला नाही.
पण आम्हाला आदेश आज काय दिलाय?
तसं नाही होत त्यावेळी. हा,
हा, तुमचं काय म्हणणं आहे?
हो ना.
त्यावेळेस झालं ना, आता पण काय होणार नाही का?
तुम्ही प्रश्न भावनेत विचारायला गेला, मी तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस अधिकारी खुर्चीवर बसतो
ऐका ना, हे 24 ला दिलेला आहे आता जानेवारी
हा,
सगळं बॅकग्राऊंड तयारी
मध्ये,
हो की,
करून बसलं पाहिजे,
त्याच्यावर कारवाई का नाही
करंटचं पत्र आहे.
असं नाही बोलायचं, अजिबात नाही.
केली? त्याच्यावर कारवाई का नाही केली?
म्हणजे त्यावेळेस झाले तुम्हाला वाटलं हे बी होणार नाही का?
2 मिनिटं साहेबाला आम्ही टच केलंय ना, हे दिलंय ना पत्र आम्ही ह्या साहेबा इम्प्लिमेंटेशन करा.
ठीक आहे, ते आता दिलंय 3
काय हे
होईल की
महिन्यापूर्वी.
कशा संदर्भात आहे?
त्याची चौकशी करून त्यांनी पण
हा, 40 फूट रस्त्याच्या संदर्भात आहे.
वाचा की तुम्ही.
मग त्याची
मग त्याचा आणि ह्याचा काय संबंध आहे?
नाही नाही नाही, अहो
इम्प्लिमेंट करून ते होईलच की
मग
सर, अहो बघा ते प्रश्न काय,
त्याची ती.
हो काय ते आणि
तो
एक प्रश्न
त्याचा का
जो तुम्ही जो विचारलाय त्याचं तुम्हाला पण बोललो की तुम्ही जे कागदपत्र दिलेले आहेत त्यामध्ये स्पष्ट काय उल्लेख नाही आहेत.
वेगळंच बोलताय परत.
तुम्ही पण म्हणले की त्याचं
काय प्रश्न? 12 मीटर रस्ता डायरेक्ट दाखव दाखव त्यात उघडू नकाशा.
552 तुम्ही मला दिलाय,
12 मीटर रस्ता आहे त्यात दाखवू का तुम्हाला आता?
प्रश्न तो नाहीच आहे आज. आज प्रश्न आहे
मग असं म्हणलं
असं असं नाही साहेब,
तहसीलदारांचा.
तुम्ही तिथं
असं नाही साहेब, तुम्ही
ते तुम्ही
कारवाई नाही, आम्ही
ऐकून घ्या ना सर, सर सर
तुम्हाला जे
सर्वसामान्य माणसांवर तुम्ही कारवाई करायचा,
सर ऐकून घ्या ना.
सांगायचंय तुम्ही तिथं सांगा
म्हणजे कलेक्टरनी पत्र आम्हाला चुकीचं दिलं, तहसीलदारनी पत्र आम्हाला चुकीचं दिलं, आताचा दिलेला आदेश
हे चुकीचं आहे ना सर.
आताच खरंय.
बरोबर दिलाय का?
आम्ही चुकीचं काहीच म्हणत नाही.
नाही ना, असं नाही ना.
आजचा जो आदेश आहे तो आम्ही पालन करतोय.
मग आमची प्रशासन ना, आमची प्रशासन द्विधा मनस्थिती का करत आहे?
प्रशासन काहीच नाही करत आहे.
मग साहेबच करताय ना, तहसीलदार
आपण
स्पष्ट आदेश आहे, स्पष्ट आदेश आहे.
साहेबच द्विधा मनस्थिती करतायत. दोन दोन निर्णय साहेब का देत आहेत?
तुम्ही ते किती काय सांगितलं, कुठं काय सांगितलं, काहीच होणार नाही.
ते तुम्ही साहेबांकडेच अपील केलं पाहिजे, आम्हाला बोलून उपयोग नाही.
अहो साहेबांकडे अपील नाही, साहेबांनी हेच ऑर्डर पूर्ण कंप्लीट केली पाहिजेत.
हा, म्हणजे उपयोगच नाहीये.
तुम्ही तिथं अपील करणं गरजेचं आहे, आम्हाला बोलून
मी सांगितलं महाराष्ट्र शासनाची जमीन आहे का?
ते तुम्ही तिथं
ते आम्हाला माहित नाही.
नाही ना, असं नाही, असं माहीत नाही म्हणजे काय?
फक्त ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे,
असं नाही, असं नाही, असं नाही,
ते तिथं तुम्ही सांगून तुम्हाला
ह्याच्यामध्ये
मग तुम्ही दुसऱ्याच्या
तिथं ऑर्डर घेऊन यायला लागेल
शासनाची आहे का असं काय म्हटलं नाही.
खाजगी जागेतनं जाऊ शकता का तुम्ही?
तुम्ही.
खाजगी जागेतनं जायचं किंवा शासनाची जमीन आहे असं ह्याच्यात काहीच म्हणलं नाही.
कोणाच्यातनं?
ह्यामध्ये म्हटलंय की ही जी अडवलेली जागा आहे ती
अहो
मग दाखवा की तुम्ही
खुली
अडवलेला रस्ता आहे तो खुला करण्यात यावा म्हणून.
तुमची शासनाची दाखवा की आम्हाला सातबारा त्याचा.
मग इम्प्लिमेंटेशन करा ना, ऑर्डर द्या.
ह्याचा नकाशा दाखवा साहेब.
त्याचा अधिकार आम्हाला नाही, तो
सातबारा दाखवा की त्याचा.
मग
तहसीलदारांना आहे.
हे सगळं
साहेबांकडे त्यांना विषय
ते तुम्ही
तिथं दाखवायचं तुम्ही.
इम्प्लिमेंटेशन.
तिकडे अपील करायला पाहिजे, आम्हाला बोलून काय उपयोग
लावा ना
अपील साहेब 9 तारखेला ऑर्डर आली
ऐका ना,
येऊन तोच येतो, त्याचा विषय येतोय.
आणि कशी अपील?
तुम्ही ह्या गोष्टी प्लीज येऊ नका
2 महिन्याचा पिरियड असतोय
त्याच्यामध्ये काहीच
आमच्यापाशी.
मग तुम्ही आदेश विचारताय,
म्हटलेलं नाही.
मग हे काय, मग त्यांना क्लिअर म्हणा ना, म्हणा हे सगळं
परत आदेशमध्ये काय पण दाखवताय परत.
तुम्ही जाऊन तिथं दाखवा
तुम्ही हे सिद्ध
आमचं काय कारण आहे?
मग
तुम्ही खोलायला आला, आम्ही तुम्हालाच बोलणार.
करा की ही जागा आहे ती शासनाची म्हणून.
तुम्ही
तुम्ही
आम्हाला बोलून उपयोग नसतो.
अडवलेला रस्ता खुला करायचा,
एखाद्या कोर्टनं ऑर्डर
अहो
आम्हाला अडवून नाही,
दिली
साहेब मला सांगा, नाही ना, आमचं काहीच विषय, आमचं म्हणणं काय, महाराष्ट्र
तेवढाच विषय आहे. तुमचं बाकीचे काय डॉक्युमेंट तिथं दाखवूनच तुम्ही तिथं अंमल करून घ्या.
तुम्ही दुसऱ्याच्या खाजगी
शासनाची जमीन आहे का?
मग ते तिथं
मालमत्तेतनं जाऊ शकता का तुम्ही?
खाजगी मालमत्तेत कसं आहे?
तुमच्या तालुका दंडाधिकाऱ्याच्या
जाऊ शकता
नाही नाही
बशी तिथं
का?
साहेब.
केसमध्ये तुम्ही
नाही नाही
तुम्ही त्याचा
दाखल करून लागेल
जाऊ शकता का?
ह्याचा नकाशा दाखवा आणि रस्ता खुला करा तुम्ही.
तुम्हाला.
जाऊ शकता का सांगा फक्त.
त्याचा नाही याचा काय विषय, प्रश्न काय आहे आदेशाचा?
कोणाचे नाही नाही मग कशाचा काय संबंध? मग आमची खाजगी मालमत्ता ही.
आम्ही सातबारे दाखवतो,
आम्हाला आदेशात दिले
तुमच्याकडे आहे का सातबारा याचा?
आम्ही नकाशे दाखवतो,
आम्हाला कागद दाखवून उपयोगच नाहीये.
आमच्या जागेचा सातबारा आहे का
आम्हाला फक्त काय
असं म्हणतो तुम्ही इथं आलं
सांगा.
आहे की हे आहे खाजगी आहे
दाखवू ना.
अहो तुम्ही मग सातबारा त्यांना मागा ना, तुम्ही सातबारा द्या म्हणायचं.
का सरकारी, आम्हाला काय सांगितलेलं नाही त्यामध्ये. आम्ही कसं काय मागणार आहे? तुम्ही तिथे जाऊन मागायला पाहिजे.
मग कोण मागणार? मग आम्ही दाखवतो ना आमचा सातबारा
तुम्ही
तुम्हाला ते
आहे त्याचा म्हणून.
तहसीलदारांकडे अपील केलं पाहिजे.
सगळं बघूनच आम्हाला शेवटला ही ऑर्डर दिलेली आहे.
आम्हाला फक्त आदेश दिलाय, आम्हाला ठरवण्याचा
आता ते बघायचा अधिकार आम्हाला नाही. तिथं तिथं
कुणाला?
अधिकार नाहीये.
सगळं तिथं केस चालूच
कोर्ट लिहितंय,
मग तुम्ही ऐका ना,
आम्हाला ही ऑर्डर दिलेली आहे.
आम्ही कोर्ट नाहीये.
तुम्ही
2 मिनिट ऐका ना.
असा विषय आहे.
साहेबांना सांगा.
हे इथं 3 रस्ते आहेत, हा रस्ता कुठला आहे बघा, त्याचे गट कुठले, नकाशा बघा.
तो विषय होईल ना, मग आम्ही
त्याच्यामध्ये उल्लेख केलाय,
हा,
खुला करतो ना
उल्लेख
नाही ना,
त्याचा.
अहो साहेब,
केलाय त्यामध्ये.
खुला करायला का आमची जमीन आहे, आमच्या जमिनीत कशी खुला करता?
पण आमचं नाही साहेब, आमची जमीन आहे ती.
अवघडच झालं मग तर.
आमच्या जमिनीत येऊ शकत नाही
आमच्या विरोधात जावं की तुम्ही.
आमच्या विरोधात जाण्याचा विषय येत नाही.
कोणाच्या.
तुम्ही 2-3 ऑर्डर दिल्यात, पहिला क्लिअर करा कुठे ऑर्डर खरे आहेत त्या पहिले.
आम्हाला आज जे दिलेलं आहे ते
आम्हाला जे ऑर्डर आले त्या ऑर्डर आधी
मग
खुली करायची, त्याच्यावरच विषय आहे
बोला तुम्ही.
2 मिनिट आहे का? आज आले, मग पहिले 2-3 आले, त्याचं काय केलं?
आमचा, दुसरा विषय नाही. ते बघा की तुम्ही
असं नाही ना, द्विधा मनस्थिती करू नका पुढच्या जनतेची.
आम्हीच बघायचं ते
आम्हीच बघा होय.
फॉलो करून घ्या की तिथं.
सगळं, आम्हीच बघायचं.
नाही, थांबा थांबा, जनतेची द्विधा मनस्थिती करू नका.
तुम्ही फक्त काय
2 ऑर्डर आहे साहेबांना, ह्याची खरी कुठली काय ती क्लिअर करू द्या म्हणा. कारण पहिली मी प्रांताची ऑर्डर आहे कलेक्टरची, मी मग बी तुम्हाला साहेबांना ऑफिसमध्ये दाखवली.
इथं दाखवून उपयोग नाही ना काहीच.
नाही नाही नाही, मग मला ते सांगतोय.
ते तुम्हाला ऐका की ज्यावेळी आता हे जे तुमची तारीख झाली की केस चालली
आजचा आदेशवरच बोलणार ना
आमचं
ना,
आपण, कशाला बाईट
म्हणणं,
त्यावेळी तुम्हाला
तुम्ही करतोय त्याची.
आमच्या मागचे आदेश आमचे काय, मागचं जे ऑर्डर दिले तर आमचे काय, आमचं आम्हाला म्हणजे फसवलंय का शासनाने असं म्हणायचं का तुम्हाला?
ते दाखवून तिथं काय झालं की बघायला पाहिजे तुम्हाला.
मागच्या ऑर्डरचं काय करायचं?
आम्ही काहीच म्हणत नाही आल्यापासून.
मग त्याच्यामुळे आमची विनंती आहे साहेबांना म्हणा 5-6 ऑर्डर झाले त्यांच्या, ते खरी एक ऑर्डर काढा. बस, आमचं काहीच म्हणणं नाही.
ते काढतील ना.
ही नाही ना, खरी नाही ना. मग पहिले ते ऑर्डर
हे आमची आहे का साहेब, ऐका, ही आमची खाजगी मालमत्ता आहे. खाजगी मालमत्तेतनं तुम्ही जाऊ शकत नाही. तुम्हाला दाखवायचं असेल तरी का शासनाची म्हणून दाखवा, 7-12 करा तयार, नंतर या खोलायला.
खाजगी आहे काय?
त्याच्यावर आम्ही एंट्री करू शकत नाही. तुम्ही
त्या ऑर्डर मध्ये खाजगी आहे की सरकारी, त्याचा काय विषय
अहो, मग ते करा ना clear.
करा की clear मग तुम्ही.
अडवणूक नाही, रस्ताच नाही तिथं. जमीन आहे आमची.
रस्ताच नाही इथं.
सातबारा आम्ही
काय रस्त्याचा संबंध आहे?
रस्ता आहे जो खुला करण्यात यावा.
अहो, पण तुम्ही दुसरीकडे वावरात जाऊ शकता का?
साहेब, रस्ता अडवला.
जमीन असेल आम्ही आम्ही रस्ता आहे का?
अहो, 2 मिनिट ऐका ना. 2 मिनिट ऐका ना.
आपण उभं कुठं राहिलो?
आहे तर सिद्ध करा ना मग.